सामान्य माणसाला घरासाठी लागणारा गॅस बुक केल्यानंतर कमीत कमी 8 दिवसानंतर मिळतो. मात्र अवैध गॅस भरणाऱ्यांना मागेल तेवढे सिलेंडर गॅस एजन्सीकडून उपलब्ध होत. जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. शहरातील अनेक भागात अवैध गॅस भरणे हे सुरू आहे. अगदी police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर हे अवैध गॅस भरणे सुरू आहे. ज्या ठिकाणी दिवसभरात हजारो नागरिकांची वर्दळ असते अशा ठिकाणी अवैधरित्या वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस भरला जात आहे. त्यामुळे भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जळगाव शहरात अवैध धंद्यांच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. वाहने चालवण्यासाठी पेट्रोल पंपावर गॅस महाग झाला असल्याने घरगुती गॅसचा काळा बाजार करून त्याची विक्री करण्याचा धंदा जोमात सुरू आहे. या अवैध धंदे चालकांना नेमका कुणाचा आशीर्वाद आहे? पुरवठा विभाग किंवा police प्रशासनाकडून यांच्यावर कारवाई होणार का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. प्रशासनाच्या पाठबळामुळे मुख्य रस्त्यावर सर्रासपणे दिवसाढवळ्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरला जात आहे. शनीपेठेतील महापालिकेच्या शाळेच्या भिंतीला लागून असे गेंदालाल मिल, अत्यंत दाट वस्ती असलेले शाहूनगर, बहिणाबाई उद्यान, अजिंठा चौफुली बस स्टॉपच्या मागे सर्व्हिस रोडवर RL चौफुली, मेहरून स्मशानभूमी, सुप्रीम कॉलनी स्टॉप अशा अनेक ठिकाणी हा काळाबाजार सर्रास सुरू आहे. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून रिक्षासह चारचाकी वाहनांमध्ये अवैध गॅस भरला जातो. गॅस भरत असताना जर काही मोठी दुर्घटना घडल्यास या घटनेला जबाबदार कोण राहणार? तसेच police प्रशासन आणि पुरवठा विभाग याची जबाबदारी घेणार का, असा सवाल या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या अवैध गॅस भरणाऱ्यांवर प्रशासनाकडून कारवाई केली जाणार का, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.